माननीय क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, आदिवासी खात्याचे मंत्री डॉक्टर अशोक उईके साहेब, माजी खासदार माननीय विकास महात्मे साहेब आणि मेंढपाळ समितीचे सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये मेंढपाळांच्या प्रश्नावरती एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये मेंढपाळांना वन खात्यामध्ये जे जमीन आहे त्या जमिनीमध्ये चराईसाठी जाऊ दिलं जात नाही, त्यांना पास दिले जात नाही, चराई पास, त्याबद्दल चर्चा झाली. येत्या 4-5 दिवसामध्ये त्यातून काहीतरी मार्ग काढण्याच्या सूचना माननीय गणेश नाईक साहेबांनी दिलेल्या आहेत. काही भागामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर नंतर जे पास दिले जातात त्यांना 50 रुपये मेंढ्यांना आणि छोट्या पिल्लांना 15 रुपयेचा जो चार्ज लावला जात होता तो आजपासून बंद करण्यात आलेला आहे. माननीय उईके साहेबांच्या माध्यमातून चंद्रपूर आणि यवतमाळ आणि दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजनच्या फंडामधून तिथल्या मेंढपाळांना काही सुविधा देण्याचा निर्णय झालाय. पायलट प्रोजेक्ट म्हणून तो केला जाईल. मेंढपाळांना जे रावटे असतात एकदम साध्या पद्धतीनं ते मारतात, जे मिलिटरीवाल्यांच्याकडे ज्या पद्धतीनं आधुनिक पद्धतीचे तंबू असतात तशा पद्धतीचे तंबू वाटप आणि सोलारच्या लाईट असा देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. मेंढपाळांचे काही जे विषय आहेत प्रलंबित ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सोमवारी माननीय पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री पंकजाताई आणि ओबीसी खात्याचे मंत्री माननीय अतुल सावे साहेब यांना घेऊन एक बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला सगळे सचिव पण होते, म्हैसकर साहेब होते, रामास्वामी साहेब होते, गौड साहेब होते, अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाचे MD ते पण या बैठकीला उपस्थित होते. जिल्हा नियोजन मधून पायलट प्रोजेक्ट म्हणून ते प्रयत्न करणार आहेत. डॉक्टर अशोक उईके साहेब ते चंद्रपूरचे पालकमंत्री आहेत आणि यवतमाळला त्यांचा मतदारसंघ आहे, तिथं ते पायलट प्रोजेक्ट म्हणून तशा पद्धतीची स्कीम आणणार आहेत. आणि दत्तामामा भरणे वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर ते जिल्हा नियोजन मधून मेंढपाळांना कशा पद्धतीनं मदत करायची याबद्दलचा तो निर्णय घेणार आहेत आणि मग बाकीच्या पालकमंत्र्यांना तशी विनंती केली जाणार आहे. बोला. बघा, माझ्यावरती कुणी आरोप
आणि आज सकाळी त्यांनी आंदोलन सुद्धा केलं.
गोपीचंद पडळकरवरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची जमीन ढापावी. गोपीचंद पडळकरच्या भावावरती अशी कुठली वाईट वेळ आलेली नाही की कुणाची तरी जमीन ढापावी. कोण इथं आलंय, काय आलंय त्याची मी व्यवस्थितपणे माहिती घेईन आणि आमचा अशा कुठल्याही गोष्टीशी संबंध नाही. त्यांना कोणीतरी नाव वगैरे घ्यायला लावला असेल तर मी त्याची व्यवस्थितपणे माहिती घेईल. आमचा या जमिनीशी काडी मात्र संबंध नाही. आमचीच पडळकर वाडीतली जमीन आम्हाला वेळ नाही, आमची आई कशी तरी करते म्हणून आम्ही खातो, आम्ही तिकडे जात पण नाही. आणि त्यामुळे आता काही घडलंय कुणाचं तर ती आम्ही माहिती घेऊन आम्ही सांगू. आमचा कुठल्याही जमीन हडप करण्याची आमचा काही संबंध नाही.
तुमच्या आजींनी असं म्हटलंय की सरकारी पातळीवर असेल किंवा पोलीस सुद्धा याची दखल घेत नाहीत. अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र पडळकरांनी
नाही, पोलिसांचं काम आहे ना, ज्यांच्याकडे कोणाला तक्रार केली असेल तर ते लोक बघून घेतील. आमचा याच्याशी काही संबंध नाही आणि आमचं कोणी नाव पण घेऊ नये. आणि कुणी अशा पद्धतीनं जर कोणी नाव घेत असेल तर मी त्याची विचारणा करेल. आमचा काडीमात्र मी 6-6 महिने पडळकरवाडीला माझं जाणं होत नाही आणि त्यामुळे आमचं नाव कोणीतरी सांगण्यानं घेत असेल तर ते चुकीचं आहे, ते गैर आहे आणि आमचा या जमिनीशी काही संबंध नाही.
तुम्ही त्यांना भेटणार का? ते वारंवार भेटण्याचा प्रयत्न करतात, मात्र भेट होत नाही.
अरे भेटायला आलं पाहिजे ना माझ्या घरी, मी जाऊन भेटू कोणाला? ज्यांना कोणाला अडचण आहे त्यांनी माझ्या घरी यावं ना, मला भेटावं, मला सांगावं. मला हे विषय माहित नाही, मला ही लोक भेटलेली नाहीत. जर मला भेटली तर मी नीट विषय समजून घेईन आणि सांगेन. आता बाकीचे लोक यात घुसलेत, गोपीचंदला करा बदनाम, आम्हाला त्याची गरज नाही आणि आमच्यावर इतकी वाईट वेळ आलेली नाही की कोणातरी गरिबांची जमीन हडप करायची.
पक्षाच्या नेत्यांनी दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरे यांनी आरोप केलेले होते. मात्र काल पोलिसांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल दावा केलेला आहे. त्यानुसार दिशा सालियन यांची हत्या झालेली नाही आणि तिच्यावर कोणताही सामूहिक अत्याचार झालेला नाही.
हे बघा, दिशा सालियनच्या बाबतीमध्ये काय पोलिसांचं मत आलंय हे आता मला तुमच्याकडून प्रश्न विचारलं कळालं. मी ते मत काय आलेलं आहे ते बघितलेलं नाही, वाचलेलं नाही, ते वाचून व्यवस्थितपणे मी प्रतिक्रिया देईन.
पदाधिकारी आहेत नाशिक.
हे बघा, आता भारतीय जनता पार्टीचे विचार लोकांना आवडायला लागलेले आहेत. भारतीय जनता पार्टी बरोबर लोकांना यायची मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळं ज्यांची मानसिकता बदललेली आहे ते आता सगळे लोक भारतीय